स्वातंत्र्य सेनानी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या वासाळी तालुका इगतपुरी येथील स्मारकाच्या उभारणीसाठी उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या दालनात झालेल्या बैठकीत 483 कोटी रुपयांच्या आराखड्यास मान्यता देण्यात आली आहे. सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी या स्मारकाच्या कामास गती मिळावी म्हणून उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्याकडे बैठक घेण्याची मागणी केली होती. त्यामुळे गुरुवार दिनांक 28 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता मुंबई येथील मंत्रालयात उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या दालनात बैठक संपन्न झाली. यावेळी विधानसभेचे उपाध्यक्ष नामदार नरहरी झिरवळ, नामदार दिलीप वळसे पाटील, आमदार माणिकराव कोकाटे, नितीन पवार, मंजुळा गावित, नितीन भुसारा, वित्त विभागाचे सचिव, ग्रामविकास विभागाचे सचिव एकनाथ ढवले, नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा, जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता वास्तुविशारद देशपांडे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे वासाळी येथे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या प्रयत्नातून स्मारक मंजूर झाले आहे. या संदर्भात यापूर्वी उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या दालनात बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यानुसार पहिल्या टप्प्यात 388 कोटी 84 लाख रुपयांचे स्मारक उभारणे व दुसऱ्या टप्प्यात उर्वरित काम करण्यासाठी 96 कोटी रुपये इतक्या रकमेस मंजुरी देण्याचे निश्चित झाले होते. त्याबरोबरच या स्मारकाच्या ठिकाणापासून जवळच असलेल्या कळसुबाई शिखरावर ये जा करण्यासाठी रोपवे उभारण्याबाबत चर्चा झाली. त्यानुसार त्याचा 211 कोटी रकमेचा स्वतंत्र DPR तयार करून केंद्र सरकारच्या पर्वतमाला योजनेत मंजुरीसाठी पाठवण्यात यावा असा निर्णय यापूर्वीच्या बैठकीत झाला होता. यासाठी केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी मंजुरी देण्याचे आश्वासन दिल्याची चर्चा झाली. त्यामुळे स्मारकाचा सर्व खर्च सुमारे 483 कोटी रुपयापर्यंत करण्यास उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांनी मंजुरी दिली आहे. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे आदिवासी समाजात खूप मोठे स्थान आहे. त्यामुळे झारखंड येथील बिरसा मुंडा स्मारकाच्या धर्तीवर हे स्मारक भव्य दिव्य बनवावे अशी आग्रह मागणी आमदार माणिकराव कोकाटे यांनी या बैठकीत केली. त्यास उपमुख्यमंत्री यांनी तत्काळ मंजुरी दिली. या स्मारकाच्या देखभाल दुरुस्तीचे काम आदिवासी विभागामार्फत करण्याचे या बैठकीत ठरले आहे. स्मारकाच्या कामकाजासाठी एक समिती बनवण्याचे ठरले असून त्यात पर्यटन व ग्रामविकास सचिव, वास्तुविशारद, आदिवासी भागाचे प्रतिनिधित्व करणारे आमदार, जिल्हाधिकारी या समितीत असणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्याकडे राज्याच्या तिजोरीची चावी आहे. त्यामुळे स्मारकाच्या कामास निधी कमी पडू नये व कामातील अडचणी दूर करण्यासाठी त्यांच्या दालनात बैठक घेण्याची आग्रही मागणी आमदार माणिकराव कोकाटे यांनी केली होती. त्यामुळे आज झालेल्या बैठकीत अनेक विषयांना मंजुरी देण्यात आली. आदिवासी बांधवांची अस्मिता या स्मारकाच्या माध्यमातून जपली जाणारच आहे. मात्र या भागात पर्यटन वृद्धी होऊन या बांधवांना रोजगारही मिळणार आहे. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.